मी आज उमेदवारी मागायला आलाय, कुणाविरुद्ध लढणार आहे आणि काय तयारी केली?
Yeola मतदारसंघ, त्यामध्ये विद्यमान नामदार आहेत Chhagan Bhujbal, त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढणार आहे.
हा हा बर बर
मी साहेबांची पहिली सभा Yeola त घेतली, तिथे नियोजन केलं, तेव्हापासून पक्ष संघटना ही सक्षमपणे बांधलेली आहे आणि त्यावेळेसपासून सामान्य कार्यकर्ते मध्ये मुस्लिम असतील, ओबीसी असतील, एस सी एस टी असतील, या सर्वांचं संघटन करत आज सक्षमपणे पक्ष उभा केला आहे.
हा बर हा किती इच्छुक आहेत भुजबळाविरुद्ध लढण्यासाठी? तुमच्या पक्षातून किती इच्छुक लोक आले आहेत?
तसे अगोदर पाचच होते फॉर्म ज्यांनी भरले, परंतु आता थोडी गर्दी वाढते असं ऐकतोय.
हा हा बर.
चर्चा एक आहे, Chhagan Bhujbal साहेबांनी काही लोकांना इकडे पाठवलंय, हे गोष्ट खरी आहे का?
ते मला नाही सांगता येणार.
त्यांच्याकडले काही लोक आलेत का मुलाखत द्यायला इथे?
जे काल परवापर्यंत स्टेजवर दिसायचे ते इथे दिसतात,
हो ढाकणे साहेब,
होय.
त्यामुळं ते आलेत का त्यांना कोणाला पाठवलेलं आहे का त्यांना उभं राहायचंय
पाठवलंय.
हा.
का ते कोणाची दुसरी शिफारस करणार हे माहिती नाही.
भुजबळांना भीती वाटते का आपण पडतो म्हणून असे लोक पाठवतात?
भुजबळ शंभर टक्के पडणार आहे, शंभर टक्के पडणार
बर. का बरं?
तुम्ही पराभव करता, काय कारणात पडायचे?
निश्चितपणे पडायचं. आता एक जरांगे पाटील फॅक्टर तर आहेतच,
जरांगे पाटील फॅक्टरी चाललं का?
बर.
परंतु Yeola मध्ये अँटी इन्कम्बन्सी आणि विकास हा जो शब्द वापरला जातो तो विकास जे त्या ठिकाणी लोक आहे त्यांना माहिती आहे. चार इमारती बांधल्या आणि दहा रोड झाले ते तर सरकारच्या ह्याच्यानी, परंतु एखादाही रोजगार निर्माण केला नाही. सुशिक्षित मुलं आहे, एम I D C नाही, एम I D C करून ती अशा ठिकाणी गेली का पंचवीस फूट तिथे पाया लागत नाही, अशा ठिकाणची जागा निवडली
भुजबळाने विकास केला नाही.
केला नाही,
नाही. विकास जो केलेला आहे तो सरकारी पक्षाने शासकीय जो रस्ते इमारती असतील तो झालाय.
भुजबळांचा विकास झालाय का?
स्वतःचा त्यांचा झाला का विकास?
भुज भुजबळांचा विकास झाला का नाही ते मला माहिती नाही, कारण मी
तुम्ही लढणाऱ्या विरोधात सांगितलं पाहिजे ना जनतेला विधानसभेत.
मी त्यांचा जो विकास झालेला आहे ते अख्ख्या जनतेला माहिती आहे.
माहिती. हो, एक शेवटचा प्रश्न आहे.
बर बर. भुजबळ गद्दार आहेत,
गद्दार आहेत ते, शरद पवार साहेबांसोबत गद्दारी करून गेले.
त्यांचे लोक येत आहेत, उमेदवारी मागतायत,
त्यांनी शरद पवार साहेबांना मी आधी दादा काय करतो पाहून येतो असं सांगितलं आणि जे गेले ते तिकडेच गेले. मग त्याला गद्दार म्हणायचं का विश्वासघातकी म्हणायचं का अजून काय म्हणायचं ही जनता ठरवेल.
ते लोकांना आवडलं नाही असं म्हणायचं तुम्हाला?
निश्चितपणे आवडलेलं नाही.
बर.
ठीक आहे, thank you.